नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, त्याचबरोबर सोमवारसाठीचा intraday trade setup. Market clean clear cut आता म्हणतोय थोडाफार बॉटम बनवण्याचा प्रयत्न करतोय, ठीक आहे. परंतु लो तोडता कामा नये. जवळपास तेवीस हजार पाचशेची रेंज जी आहे, जवळपास ही जी लेवल आहे या लेवलच्या खाली मार्केट कुठेतरी होल्ड करता कामा नये. केत करताच आपल्याला सेलिंग चांगली एक बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. आणि कितपर्यंत बघायला मिळू शकते ओव्हरऑल बघायचं झालं तर सेलिंग जवळपास मग आपण म्हणू शकतो एक मार्केट जे आहे हे तेवीस हजार शंभर तेवीस दोनशे पंचवीस जवळपास चारशे पाचशे पॉईंट खालच्या दिशेने बघायला मिळू शकतो, ठीक आहे. परंतु लक्षात घ्या, ओपनिंग रेंज जी आहे जवळपास त्याच्यावरती डिपेंड आहे पूर्ण. जवळपास मार्केट ओपन कुठे होतं. आता ओपन जर ह्याच रेंजमध्ये राहिलं ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास बघा कसं रिजेक्शन घेऊन चांगली सेलिंग बघायला मिळाली. ट्रेंड चेंज होत असेल किंवा ट्रेंड बेंड होत असेल तर थोडक्यात ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज याच्यावरती कुठेतरी कॅन्डल होल्ड करणं गरजेचं आहे आणि ह्याच्यावरती टिकणं गरजेचं आहे. मार्केट जे आहे जसं वर जाईल ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज त्याला फॉलो करता करता पाठवून जायला पाहिजे, हे लक्षात घ्या, ठीक आहे. काय करू शकतो बाईंग रेंजसाठी? सगळ्यात लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तेवीस सहाशे आणि तेवीस पाचशे ही जी रेंज आहे ना ही नो ट्रेडिंग झोन आहे शंभर पॉईंटची. इथे ओपन होऊन जर वरच्या जात असेल तर लक्षात घ्या तेवीस हजार सहाशेच्या वरती होल्ड करते का बघा, लेवल तोडून जाते का बघा. तेवीस सहाशे पन्नास ते तेवीस सातशे दोन टार्गेट्स घ्या. लगेच आपल्याला वन टू वन आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळू शकत नाही, पण पन्नास शंभर पन्नास शंभर पॉईंटचे लेवल्स आपण ॲड करण्याचा प्रयत्न करू शकतो, हे लक्षात घ्या, ठीक आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जर सेलिंग कंटिन्यू होत असेल किंवा करंटचा ट्रेंड जो आहे हा करत परत आपण म्हणू शकतो फॉलो होत असेल तर डेफिनेटली चो तेवीस हजार पाचशेच्या खाली आपण पुट बाय करू शकतो, पुट ऑप्शन बाय करू शकतो किंवा कोणाच्या खाली आपण सेल करण्याचा प्रयत्न करू शकतो. फ्युचर आरामात तुम्हाला तेवीस हजार चारशे चा पन्नास किंवा तेवीस चारशे आणि त्याखाली होल्ड करताच तुम्हाला अजून खालच्या दिशेचे मुवमेंट आरामात बघायला मिळू शकतात. कशामध्ये? निफ्टीमध्ये, हे लक्षात घ्या. गॅप डाऊन मार्केट उद्या ओपन झालं, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे गॅप डाऊन झालं तर कसं काय टॅकल करू शकतो. गॅप डाऊन ओपन किती पॉईंट होते, जर पन्नास पॉईंट गॅप डाऊन ओपन झालं या रेंजच्या रेंजच्या आसपास पहिला बघा होल्ड करते का तेवीस हजार चारशे पन्नासच्या खाली, किंवा शंभर पॉईंट झालं तर तेवीस चारशेच्या खाली कुठेतरी होल्ड करते का बघा. होल्ड करतं म्हणजे काय की ती लेवल तोडून जर सरळ खाली जात असेल डेफिनेटली त्याच कॅन्डलच्या वरती एस एल टाका, थोडाफार एक जवळपास मुवमेंट खालच्या दिशेने पकडण्याचा प्रयत्न करा. परंतु पहिली पाच मिनिटाची कॅन्डलच ह्या लेवलच्या वरती आसपास कुठेतरी होल्ड झाली मग थोडंफार बाउन्स बॅक होऊ शकतो, त्या बाउन्समध्ये वीस पंचवीस पॉईंट काढण्याचा प्रयत्न करू शकता त्याच कॅन्डलच्या खाली एस एल टाकून, हे लक्षात घ्या. परंतु मार्केट गॅप ओपन झालं तेवीस हजार सहाशे आणि तेवीस हजार सहाशे पन्नास या लेवलच्या वरती कुठेतरी होल्ड करताच बाय करा, अन्यथा करू नका. परत मार्केट मग या रेंजमध्ये कुठेतरी ट्रेड होताना बघायला मिळतं. काय तेवीस पाचशे ते तेवीस सहाशे या रेंजमध्ये परत आलं तर डेफिनेटली एक थोडाफार साईडवेज ट्रेड होताना बघायला मिळू शकतं, किंवा डायरेक्ट खाली निघालं तर डेफिनेटली हे लेवल क्रॉस करतात तुम्ही पुट बाय करू शकता. पण साईडवेजच राहिलं शंभर पॉईंटमध्ये मग कसं ट्रेड करू शकता, एक दोन मिनिटाचे किंवा जवळपास पाच मिनिटाच्या खालच्या टाईम फ्रेमवरती ट्रेड करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला एक शॉर्ट टर्म ट्रेंड पकडायचा तिथे एकदम म्हणजे जवळपास आपण म्हणू शकतो त्याला काय स्कॅल्पिंग लेवलचे शॉर्ट टर्म ट्रेड पकडा आणि त्याच्यामध्ये ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा ॲज पर आपली स्ट्रॅटेजीज, ठीक आहे. ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज सुद्धा तिथे एक चांगल्या प्रकारे काम करतो, ठीक आहे. थेट जा येतो निफ्टीवरून बँक निफ्टीकडे.
बँक निफ्टीचा विषय, बँक निफ्टी ओव्हरऑल क्लोजिंग जी आहे आपल्याला जवळपास पन्नास हजार ते पन्नास हजार चारशे या रेंजमध्ये बघायला मिळेल, हे लक्षात असू द्या. जवळपास एक चारशे पाचशे पॉईंट जर ही तुम्ही पकडलात, ही रेंजच आपण नो ट्रेडिंग झोन म्हणून डिक्लेअर करूया. पन्नास हजार ते पन्नास हजार पाचशे हे मित्रांनो लक्षात घ्या, मार्केट या लेवलमध्ये व्होलाटाईल आपल्याला बघायला मिळेल, हे लक्षात घ्या. सो याचा ट्रेड कसं करायचं आहे, सर्वात महत्त्वाची स्ट्रॅटेजी सांगतो ट्रेड करायला, स्कॅल्पिंग स्ट्रॅटेजी. छोटा टाईम फ्रेमवरती जा, पाच मिनिटाच्यापेक्षा खालच्या टाईम फ्रेमवरती जा, म्हणजे दोन तीन मिनिटावरती तुम्ही जाऊ शकता. ते जाऊन काय करायचं, आपला ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज पकडायचा. ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज तिथे एवढ्या पद्धतशीर काम करतं, पण लक्षात घ्या जसं ज्या कॅन्डलला ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज जर ग्रीन कॅन्डलला असं जर एक आपण म्हणू शकतो क्रॉस करून जात असेल, ठीक आहे, तर डेफिनेटली तुम्ही जे मार्केट ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस करून जात असेल वरच्या असेल तर डेफिनेटली ह्याच कॅन्डलचा असेल खाली एस एल टाका, वरती वन is to one त्या कॅन्डलच्या दुप्पट वरच्या असेल टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा. तसंच विरुद्ध दिशेने करण्याचा प्रयत्न करू शकता. याच्या आपण म्हणू शकतो एक सिम्पल स्कॅल्पिंग स्ट्रॅटेजी वापरून, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता प्राइस ॲक्शनचा विषय म्हटला तर लक्षात घ्या पन्नास हजार पाचशेवरती मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे. सो सोमवारी ह्या लेवलच्या वरती होल्ड करणं सक्सेसफुल झालं तर मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते, वरच्या दिशेने मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. मार्केट परत एकदा पन्नास आठशेची लेवल म्हणजे इथपर्यंत एक एक मार्क करताना किंवा जाताना बघायला मिळू शकतं किंवा एकावन्न हजारच्या आसपास लेवल तोडताना बघायला मिळू शकतं. परंतु मार्केट जर सेलिंग कंटिन्यू असेल तर लक्षात घ्या, साईड ओपन थेट जर असेल तर काय करा, पुट कुठे बाय करा ते तुम्हाला सांगतो. ओपन जर ह्याच रेंजमध्ये राहिलं, ही रेंज म्हणजे कोणती, पन्नास हजार शंभर ते पन्नास हजार आपण म्हणू शकतो तीनशे ते चारशे या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं, इथून खाली येत असेल जसं पन्नास शंभरचे लेवल थोडं असेल बिंदास पुट बाय करा, एक शंभर एकशे पन्नास पॉईंट पन्नास हजार किंवा एकोणपन्नास हजार नऊशेपर्यंत घेण्याचा प्रयत्न करा. परंतु गॅप डाऊन ओपन झालं कुठे एकोणचाळीस हजार नऊशेच्या खा आसपास इथे ओपन झालं की ह्याच्या खाली कुठेतरी खाली ओपन झालं थोडंफार थेट खाली येत असेल तर एकोणपन्नास आठशे ते एकोणपन्नास हजार सात सातशे हे शंभर दोनशे एकशे पन्नास पॉईंट खालच्या दिशेने घेण्याचा प्रयत्न आरामात करू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर जर एकदमच गॅप डाऊन झालं चारशे पाचशे पॉईंट तर लक्षात घ्या मार्केट जर गॅप डाऊन एकदम झालं एकोणपन्नास हजार सातशेच्या खाली आसपास, लक्षात घ्या होल्ड करताच सेल करा. म्हणजे थोडक्यात का तिथे एक क्षणाचा विलंब लावू नका. जर शिकत असेल ही लेवल जर क्रॉस करून जात असेल डेफिनेटली पुट बाय करा. एक रेंजमध्ये एकशे पन्नास पॉईंटचा टार्गेट तिथेच बुक करायचं, मग प्राइजेशननुसार ट्रेड घ्या. मग बघा कसं बाउन्स होतं होते का, परत निघतंय का, लोअर ॲज लोअर लोज बनून जसं मार्केट जाईल त्या लेवलला तुम्ही ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकता. सिम्पल स्ट्रॅटेजी डिस्कस केलेली आजसाठी. समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मित्रांनो इथे तुमची मी रजा घेतो आणि सबस्क्रायबर्स कमी आहेत, प्लीज हजार आपले घरी होऊ द्यात, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. काही प्रश्न असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. चॅनल इम्प्रूव्हमेंटसाठी सुद्धा काही सजेशन देऊ शकता. अजून खूप साऱ्या व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ शकतो. इथं तुमची मी आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.